नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी गजानन काळे आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, आपले सरकार सेवा केंद्राच्या एकूण 82 रिक्त जागांसाठी जाहीरनामा निघालेला होता आणि त्याची निवड प्रक्रिया देखील झालेली आहे. मित्रांनो, यामधून 82 रिक्त जागांसाठी केंद्र सुद्धा मिळालेलं आहे आणि हा केंद्र कुठल्या उमेदवाराला मिळालेला आहे आणि त्याच गावामध्ये त्याच केंद्रासाठी जे दुसरे देखील उमेदवारांनी अर्ज केलेले होते ही पूर्ण यादी प्रकाशित करण्यात आलेली आहे. ही यादी कुठल्या जिल्ह्याची आहे, यामध्ये निवड प्रक्रिया कशा प्रकारे झालेली आहे, मित्रांनो पात्र उमेदवारांची निकष कशावरून ठरवण्यात आलेली आहे, हे पूर्ण माहिती त्या यादीमध्ये देण्यात आलेली आहे. ह्याची पूर्ण आपण माहिती घेणार आहोत, कुठल्या जिल्ह्यामध्ये हे यादी लागलेली आहे सर्व माहिती घेणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो आपल्याला एक विनंती करतो, अजूनपर्यंत आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि ऑल वरती क्लिक करा, कारण अशीच महत्वपूर्ण माहिती आपल्याला मिळत राहणार आहे. मित्रांनो आपल्याला देखील आपले सरकार सेवा केंद्र घ्यायची असेल आणि त्याची तयारी आपण करून ठेवला असाल आणि जाहीरनाम्याची वाट बघत असाल तर आत्ताच खाली कमेंट करा आपला जिल्हा कुठला आहे आणि चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपल्या जिल्ह्यातील रिक्त जागांसाठी जेव्हा जाहीरनामा निघेल तेव्हा सर्वात आधी आपल्यापर्यंत तो व्हिडिओ पोहोचेल मित्रांनो आणि त्याचा फायदा आपल्याला नक्की मिळेल. आणि त्याचप्रमाणे मित्रांनो आपले सरकार सेवा केंद्राच्या संबंधित जेवढी काही माहिती किंवा महत्वाच्या बाबी आहेत या चॅनल आपल्याला नक्कीच मिळत राहणार आहेत, त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा आणि बेलवरती क्लिक करा. आणि नक्की मित्रांनो आपला जो जिल्हा आहे त्याचं नाव आपल्याला खाली कमेंट करून सांगा. जास्त कमेंट आल्यानंतर किंवा जेवढे देखील कमेंट येऊ द्या मित्रांनो, पण ज्यावेळी आपल्या जिल्ह्यामध्ये जाहीरनामा निघेल लगेच मला व्हिडिओ बनवता येईल. मित्रांनो आता आपण हे जी यादी लागलेली आहे त्या यादीची पूर्ण माहिती घेण्यासाठी आपण कॉम्प्युटर स्क्रीनवर जाऊया आणि त्या ठिकाणी जाऊन पूर्ण माहिती आपण पाहूया.
मित्रांनो, कॉम्प्युटर स्क्रीनवर आल्यानंतर आपल्याला पाहायला मिळेल अकोला जिल्ह्यातील आपले सरकार सेवा केंद्राकरिता पात्र अर्जदारांची निवड यादी. तर मित्रांनो, यासाठी काय करायचं आहे, आपल्याला गुगलवरती akola.gov.in हे लिंक ओपन करून घ्यायचं आहे. याचा लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये पण मिळेल आपल्याला. त्यानंतर होम पेजवरती आल्यानंतर सूचना फलकमध्ये आपल्याला अकोला जिल्ह्यातील आपले सरकार सेवा केंद्राकरिता पात्र अर्जदारांची निवड यादीवरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर ही या ठिकाणी पहा PDF आपल्यासमोर एक दिसेल, याच्यावरती परत एकदा क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर अकोला जिल्ह्यामध्ये जाहीरनामा जो निघाला होता यापूर्वी, तो जुना जो जाहीरनामा निघाला होता ते जर पाहायचं असेल मित्रांनो, परत आपल्याला होम पेजवरती यायचं आहे.
आणि इथून आपल्याला सर्च करून घ्यायचं आहे. तर दिसत नसेल तर आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये सूचना आणि घोषणावरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि संग्रहितवरती क्लिक करून आपण यामधून शोधून घेऊ शकता. ज्यावेळी जाहीरनामा निघालेला होता, पूर्वी निघालेला जाहीरनामा किती जागासाठी निघाला होता, काय त्यामध्ये नियम अटी दिलेले आहेत ते सर्व आपण पाहू शकता. मित्रांनो, आपण आता लिस्ट पाहणार आहोत. यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल जिल्हाधिकारी कार्यालय अकोला सेतू विभाग या कार्यालयाने आपल्या सरकार सेवा केंद्राकरिता प्रसिद्ध केलेल्या जाहीरनाम्यानुसार पात्र उमेदवारांची प्रारूप निवड यादी, ही प्रारूप निवड यादी आहे. यामध्ये आपण पाहू शकता जास्त करून जे CSC केंद्र चालक आहेत त्यांना केंद्र मिळालेले आहेत. या ठिकाणी पाहू शकता निवडमध्ये जो सेरा आहे या ठिकाणी उदाहरणासाठी जर घेतला, हा जो ग्रामपंचायत आहे, जर हा ग्रामपंचायतमध्ये बघितला तर एवढे अर्जदार यामध्ये अर्ज केले होते, एवढे उमेदवारांनी अर्ज केले होते, 8 उमेदवारांनी अर्ज केले होते, पण ह्यातून एक जागा होता आणि एका उमेदवाराची निवड झाली. तर ते कशा आधारे झाली तर आपण पाहू शकता या ठिकाणी अधिकतम CSC व्यवहार, अधिकतम CSC व्यवहार असल्यामुळे ह्यांना हा केंद्र मिळालेला आहे. तर आपण अजून एक यामध्ये निकष लावण्यात आलेला आहे, वय ज्येष्ठतेनुसार जर आपला वय जास्त असेल तर आपल्याला प्राधान्य मिळत आहे यामध्ये, या ठिकाणी पाहू शकता. आणि दुसरी गोष्ट, स्थानिक लोकांनीच अर्ज करायचा आहे. अकोला जिल्ह्यासाठी असा नियम होता. अकोला जिल्ह्यामध्ये जेव्हा जाहीरनामा निघाला होता स्थानिक लोकांना प्राधान्य देण्यात आलेले आहे. तुम्ही जर त्या गावातील स्थानिक असाल तरच आपल्याला तो केंद्र मिळणार होता. आणि असे बऱ्याच जिल्ह्यामध्ये नियम आहेत मित्रांनो, काही थोडेफार चेंजेस होतात प्रत्येक जिल्ह्यानुसार. जर तुम्ही सोलापूर जिल्ह्याचा जर विचार केला, सेम परिस्थिती अशीच आहे, पण सोलापूर जिल्ह्यात देखील स्थानिकांनाच जास्त प्राधान्य दिलं जातं आणि एखाद्या वेळी जर स्थानिक व्यक्ती त्या ठिकाणी अर्ज केलं नसेल तर दुसऱ्या गावातील व्यक्तीला तो केंद्र मिळू शकेल. मित्रांनो, तो जो अधिकार आहे पूर्ण जिल्हा सेतू समितीला आहे. जिल्हा सेतू समितीने जर ठरवलं की या गावातील एका व्यक्तीने देखील अर्ज केलेला नाही आणि दुसऱ्या गावातील व्यक्तीला द्यायचं आहे तर ते देऊ शकतात. हे पूर्ण जबाबदारी जी आहे जिल्हा सेतू समितीची आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता एकूण 82 जागा यामध्ये मंजूर करण्यात आलेल्या आहेत. यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकता निवड झाल्यांचे नाव यामध्ये दिलेले आहेत आणि जे बाकीचे देखील अर्ज उमेदवारांनी अर्ज केले होते त्यांची देखील नावं यामध्ये आहेत. आणि दुसरी गोष्ट, ज्या ठिकाणी जास्तीत जास्त आपण पाहायला गेला तर अधिकतम CSC व्यवहार, CSC केंद्र चालकांना जास्त प्राधान्य आहे हे लक्षात ठेवावं लागेल. त्यामुळे शक्यतो CSC केंद्रधारकांनाच हे ID मिळालं जातं. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, ज्यांचे व्यवहार जास्त आहेत आणि स्थानिक आहेत त्यांना यामध्ये प्राधान्य देण्यात आलेले आहे. अशा प्रकारे अकोला जिल्ह्याची निवड यादी लागलेली आहे. मित्रांनो, प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाहीरनामा निघणार आहे. 27 मार्चचा जो शासन निर्णय निघालेला आहे की आपले सरकार सेवा केंद्राचे दुपटीने केंद्र वाढवण्याबाबत, त्या शासन निर्णयामध्ये स्पष्ट उल्लेख करण्यात आलेला आहे की शासन निर्णय निघाल्यापासून एका महिन्यापर्यंत कारवाई करायची आहे दुपटीने वाढवण्यासाठी. पण शक्यतो असं होत नाही मित्रांनो, बरेच शासन निर्णय निघतात पण त्यावरती पाहिजे तसं अंमलबजावणी होत नसते. पण आता काय करायचं आहे मित्रांनो, त्यासाठी आपल्याला अलर्ट राहणं गरजेचं आहे. ज्यावेळी लगेच जाहीरनामा निघेल त्यावेळी आपल्याला अर्ज करायचा आहे आणि आपल्याला केंद्र मिळवण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही खाली कमेंटमध्ये आपलं जिल्हा मला कमेंट करून ठेवा. भविष्यामध्ये ज्यावेळी आपल्या जिल्ह्यामध्ये जाहीरनामा निघेल लगेच आपल्यापर्यंत व्हिडिओच्या माध्यमातून ती माहिती पोहोचवण्यात येईल. मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करा आणि खाली कमेंट करून ठेवा आपला जिल्हा. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, हा जो जाहीरनामा आहे प्रत्येक जिल्ह्याचं मला रोज चेक करावं लागतं. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये एकूण 37 जिल्हे आहेत, त्या सर्व जिल्ह्याच्या संकेतस्थळावरती जाऊन मला रोज चेक करावं लागतं. एक तास दोन तास हेच काम मला लागतं मित्रांनो रोज. मित्रांनो, आपलं काम मी एवढं सोपं करतोय तर आपण नक्की चॅनल सबस्क्राईब केलंच पाहिजे आणि व्हिडिओ लाईक करा, इतर मित्रांना शेअर करा आणि खाली आपला जिल्हा कमेंट करायला अजिबात विसरू नका. त्याचप्रमाणे मित्रांनो, संबंधित सर्व डॉक्युमेंट्स रेडी ठेवा. कुठले कुठले डॉक्युमेंट्स आपल्याकडे MSCIT certificate असायला पाहिजे. दुसरी गोष्ट, MSCIT certificate असं मी जे डॉक्युमेंट सांगतोय मित्रांनो कंपल्सरी असतीलच असं नाही, प्रत्येक जिल्ह्यामध्ये यामध्ये थोडेफार चेंजेस होत असतात. जर तुम्ही MSCIT असेल तर उत्तम आहे, काही जिल्ह्यामध्ये ते कंपल्सरी करण्यात आलेलं आहे. त्यानंतर आपल्याकडे चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र असायला हवं, काही जिल्ह्यामध्ये ते कंपल्सरी आहे, काही जिल्ह्यामध्ये नाही. मित्रांनो, चारित्र्य पडताळणी कसं काढायचं त्याचं सुद्धा लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तो व्हिडिओ तुम्ही पहा, त्याप्रमाणे काढू शकता. जर तुमच्याकडे CSC केंद्र नसेल तर आजच तुम्ही CSC केंद्रासाठी अप्लाय करून ठेवा आणि त्यावरून जास्तीत जास्त व्यवहार करण्याचा प्रयत्न करा. भविष्यात जर जाहीरनामा निघाला की तो लगेच आपल्याला तो केंद्र मिळेल. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच पाहूया. आपण पुढील व्हिडिओमध्ये अजून भरपूर माहिती घेणार आहोत, त्यामुळे चॅनल अवश्य सबस्क्राईब करून ठेवा, इतर मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, एक अवश्य लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.